उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंचं नाव न घेता त्यांच्यावर घणाघाती टीका केली आहे. ठाण्यामध्ये काल योगेश कोळी लिखित Anant akash अर्थात आठवणीतील अनंत तरे या पुस्तकाचं उद्धव ठाकरेंच्या हस्ते प्रकाशन झालंय. यावेळी उद्धव ठाकरे बोलत होते. हाच आपल्याला दगा देईल असं अनंत तरेंनी आधीच सांगितलेलं होतं, मात्र अनंत तरेंचं तेव्हा ऐकलं नाही याचा पश्चाताप होतोय असे ठाकरेंनी यावेळी सांगितलंय. यासोबतच एकनाथ शिंदेंच्या हेलिकॉप्टर प्रवासावरूनही ठाकरेंनी जोरदार टीका केली आहे.
आज अनंत तरे यांची आठवण मला आता वहिनी म्हणाला ते असते तर किती आनंद झाला असता त्यांना. म्हटलं ते असते तर आपल्याला किती आनंद झाला असता. एक नाही म्हटलं तरी पश्चाताप होतोय की तेव्हाच जर का अनंत तरे यांचं ऐकलं असतं तर आता जरा कुठे गळ्याशी येत आहे म्हटल्यानंतर Amit शहांच्या चरणी घालीन लोटांगण करून वाचवा वाचवा म्हणून हंबरडा फोडणारी माणसं दिसली नसती. तरे साहेब, एकतर भाजप आपल्याला संपवायला निघालाय, आत्ता जरा समजून घ्या, सगळ्या मिळून आता पहिलं हे संकट दूर करूया आणि मग नंतर प्रत्येकाचे मान पान. आता पहिलं हे संकट आपल्याला संपवायला निघालेले हे आपले एकेकालचे मित्र, यांना पहिलं वेळेमध्ये रोखूया आणि मग पुढची भरारी आपण घेऊया. तेव्हा मला अनंत तरे म्हणाले की साहेब सांगतो तुम्हाला, हा हाच उद्या आपल्याला दगा दिल्याशिवाय राहणार नाही. मी म्हटलं आता जाऊ द्या ना, तुम्ही सगळे आहात, कसा काय दगा देईल बघू आपण. आणि जे घडायला नको ते घडलं. महापालिका लुटले, राज्याची तिजोरी लुटले, मुंबईची तिजोरी लुटलेली आहे. मुंबई आणि ठाण्याची महापालिका म्हणजे मुंबईवरती जवळपास सव्वा दोन लाख कोटीचं देणं देऊन करून ठेवलेलं आहे. कोणी केलं हे? आहे शेतात जायला, शेतात जायला हेलिकॉप्टर, काय शेतकरी पंचतारांकित शेती हेलिकॉप्टरनी शेतात जातो. मग इकडे जरा काही मनासारखं नाही झालं तर तिकडे जाऊन हेलिकॉप्टरनी जातो, पण भाजी काप कापतो का रेडा कापतो माहिती नाही. भ्रष्टाचाराविरुद्ध येत्या सोमवारी आपण मोर्चा काढतोय आणि या मोर्चामध्ये मला अभिमान आहे की आपल्या सोबत इतर पक्ष सुद्धा आहे आणि विशेषतः मनसे सुद्धा आहे. कारण शेवटी आपल्या मुळावरती कोण येत असेल, आपण भांडत राहायचं, मग शत्रू हवे कशाला? आपण जर का आपले शत्रू होणार असू तर आपल्याला बाहेरचे कशाला पाहिजे, घरातले शत्रू आहेत ना. त्याच्यामुळे आता एक घरातलं शत्रुत्व सगळं बंद करा आणि आपल्या मुळावरती जो आलेला आहे त्याला पहिला उखडून फेकून द्या. आणि तसं केलं तर मग मी आज सांगतो, जसं शिवसेना प्रमुख म्हणाले होते ना, त्या शत्रूला जेव्हा उखडून फेकले फेकले फेकलं जाईल ना, तेव्हा मी स्वतः सगळ्यांच्या सोबत एकविरा आईच्या दर्शनाला येईल. मला वाटतं ठाणेकरांनी ठरवलं तर नक्की होईल. आणि ठाणेकरांनी एकदा ठरवलं की ते ठरवतात आणि तसं ते करतात.